नमस्कार मित्रांनो, आता कोरेगाव हिंदकेसरी मैदानासाठी सर्वांचंच लक्ष लागलं आहे, कारण की आता हे मैदान दोन दिवसावर येऊन ठेपलं आहे. मित्रांनो, रविवार दिनांक बारा मे रोजी कोरेगाव हिंदकेसरीचं पहिलं महाराष्ट्रातील पारदर्शक हिंदकेसरीचं मैदान, अखंड सेहेचाळीस वर्षाची परंपरा असलेले हे पारदर्शक मैदान दोन दिवसावर येऊन ठेपलं आहे. तर मित्रांनो, आपला चालू हंगामातील टॉपचा फॉर्ममध्ये असलेला नंदी म्हणजे बाबूशेठ माने यांचा घरनिकीचा राजा. मित्रांनो, घरनिकीचा राजा नक्की पैरा कोणासोबत आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर मित्रांनो, सोशल मीडियावर घरनिकीचा राजाबद्दल अशी एक चर्चा आहे की घरनिकीचा राजाचा पैरा मुंबईचा हरण्या किंवा बकासूर असणार असे सांगत आहेत. पण मित्रांनो, नक्की पैरा कोणासोबत आहे हेच आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, घरनिकीचा राजाचा पैरा असणार आहे माझ्या माहितीनुसार मांगडे तात्यांचा सुंदर, सुंदर राव, सुंदर शेठ. सुंदर शेठ आणि घरनिकीचा राजा ही जोडी आपल्याला एखाद वेळी पलताना दिसणार आहे. जर सुंदर शेठ नसल्यास द्वारलीचा हरण्यासुद्धा असू शकतो. मागची पुसेगाव हिंदकेसरीची ही जोडी आहे. पण माझ्या अंदाजानुसार, माझ्या माहितीनुसार घरनिकीचा राजाचा पैरा हा मांगडे तात्यांचा सुंदर असणार. मित्रांनो, कोरेगाव हिंदकेसरी मैदानात सुंदर आणि घरनिकीचा राजा ही जोडी माझ्या अंदाजानुसार, माझ्या माहितीनुसार ही पलताना दिसणार आहे. मित्रांनो, ही जर माझी अपडेट आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.